अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, रयतेचं आणि स्वराज्याचं रक्षण करणारे आणि बलिदान देणारे छत्रपती संभाजी महाराज, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांना अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी आपण मुळशी तालुक्यातील शेतकरी संघटनेच्या वतीने आणि विविध या ठिकाणी पक्षाच्या वतीने शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि मुळशी तालुका या ठिकाणी संघर्ष समिती या सर्वांच्या माध्यमातून बबनराव लोणीकर यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत, त्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहे. खरं तर बांधवांनो, एक माजी मंत्री आणि आमदार जर असं बोलत असेल की तुमच्या आईला जे पैसे जातात ते मी देतो, तुमच्या बापाला जो पगार जातो, तुमच्या बापाला जे शेतीसाठी पेरणीसाठी पैसे जातात ते माझ्याकडून जातात, तुमच्या आया बहिणींना पैसे मी देतो असा म्हणणारा हा आमदार खऱ्या अर्थानं आपल्या शेतकऱ्याच्या जीवावर जगतो. आज जर पाहिलं ना, एसी मध्ये फिरत असेल तो शेतकऱ्याच्या जीवावर फिरतो. त्याची गाडी, त्याचं घर, त्याचा बंगला, या सगळ्या गोष्टी कुठून आल्यात? ह्या तुमच्या आमच्या जीवावर आल्यात. आमच्या जीवावर आमदार झालेल्यांनी आमच्याबद्दल, या शेतकऱ्याबद्दल असं बोलू नये. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि इथल्या शेतकऱ्याच्या जर नादी लागला तर मला वाटतं भविष्यामध्ये आमदार व्हायची स्वप्न तुम्ही पाहू शकत नाही. कारण का तुम्ही आज शेतकऱ्याला डिवचलेले, शेतकऱ्याचा स्वाभिमान दुखवलेला आहे. तुम्ही असं म्हणत असाल की आमच्या आई बहिणींना तुम्ही पैसे पुरवता, अरे आम्ही रोज टॅक्स भरतो. या ठिकाणी शेतकऱ्याच्या खतावरती टॅक्स आहे, शेतकऱ्याच्या प्रत्येक गोष्टीवरती टॅक्स आहे. आणि असं जर असेल तो टॅक्स भरून तुम्ही आमच्या जीवावर मजा मारता, एसी मध्ये फिरता आणि आमच्या शेतकऱ्याबद्दल घाणेरडे वक्तव्य करता. खरं तर तुमचा माज उतरवण्यासाठी मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये शेतकरी हा एकटा येणार नाही. शेतकरी ज्या वेळेस येतो ना तो एकटा येत नाही, सोबत बैल आणि नांगर घेऊन येत असतो. आणि तुम्हाला तो बैल आणि ज्या दिवशी नांगर घेऊन येईल ना, नाही सत्तेतून उकडून फेकलं मग आमच्या शेतकऱ्याचं नाव बदलून टाका. आणि म्हणून त्या असल्या घाणेरड्या बबनराव लोणीकरचा मी जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.